हॅलो फ्रेंड्स, बाहेर कालपासून खूपच पाऊस पडतोय म्हणून काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली होती म्हणून वडा सांबर केला होता. तर इथे सांबरसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या हवे त्या शेपमध्ये कापून घ्या आणि ह्या सगळ्या भाज्या आधी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. ह्या भाज्या आणि चिंच मी एकत्र शिजवते, कारण चिंच भिजत घालून त्याचा गर काढण्यापेक्षा ह्या भाज्यांसोबतच धुतलेली चिंच शिजवली की छान चव येते. आता इथे मी रात्रभर उडदाची डाळ आणि थोडेसे तांदूळ भिजत घातले होते, ते मी चाळणीवर रोळून घेते. हे सगळी डाळ अशी रोळून घ्यायची आहे आणि ती मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची आहे. इथे मी डाळ वाटतानाच त्यात चवीपुरतं मीठ टाकलं होतं. आता इथे बघा आपल्या भाज्या छान उकडल्या गेल्या आहे. आता ह्या सगळ्या भाज्या मी पुरणाच्या चाळणीत काढणार आहे. ते का ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. ह्या सगळ्या भाज्या मी आता इथे चाळणीत काढून घेणार आहे आणि ह्या भाज्यांचं जे राहिलेलं पाणी आहे कुकरमध्ये त्यातच मी आपली तुरीची डाळ सांबरसाठी शिजवून घेणार आहे. आता इथे मी तुरीची डाळ 15 ते 20 मिनिट आधी भिजत घातली होती आणि आता ती शिजवायला लावली आहे. आता इथे बघा आपलं वड्यांचं जे पीठ आहे त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ तुम्हाला कंटिन्यू 10 ते 15 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान फेटाल तितके वडे तुमचे हलके आणि खुसखुशीत होतील. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा पहिलं पीठ असतं फेटल्यानंतर त्याचा कलर थोडासा फेंट होतो आणि पीठ हलकं पण होतं. हे बघा आपलं पीठ छान फेटल्या गेलं आहे आणि असं गोळा हातावर घेऊन खाली टाकून बघायचा आहे. जर तो गोळा जसाच्या तसा खाली पडला की आपलं पीठ छान फेटल्या गेलं समजायचं. इथे आपली डाळसुद्धा छान शिजली आहे. आणि आता बघा इथे ज्या भाज्या म्हणजे टोमॅटो किंवा बटाटे ह्या भाज्या तशाच आपण डाळीत टाकणार आहोत आणि ज्या भाज्या म्हणजे शेंगा किंवा वांगी हे खायला मुलं खूप नाटक करतात म्हणून त्या भाज्या मी सगळ्या ह्या पुरणाच्या चाळणीने चाळून घेणार आहे. इथे बघा मी टोमॅटो, बटाटे हे सगळं डाळीत टाकते आणि ही शेवग्याची शेंग आणि वांगी किंवा कांदा हे सगळं मी इथे मॅश करून घेते चाळणीवर, म्हणजे त्याचा गर सगळा आपला डाळीत छान मिक्स होणार आहे. भाज्यांची चव पण लागणार आहे आणि मुलांना कळणार पण नाही की त्यांनी कुठल्या भाज्या खाल्ल्या आहे. हे बघा आपलं सगळं ह्या भाज्यांचा गर आणि डाळ चांगली घोटून घ्यायची आहे.
आणि तुम्हाला सांबर कसं पाहिजे, म्हणजे पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता इथे तेल गरम केलं आहे सांबरला फोडणी देण्यासाठी. माझं तेल खूपच गरम झालं होतं म्हणून मी गॅस बंद केला होता. आणि जिरे, मोहरी, मेथीचे दाणे, हिंग आणि कढीपत्ता आणि पाव चमचा तिखट आणि पाव चमचा हळद टाकून सांबारला आपल्या फोडणी द्यायची आहे. आता फोडणी दिल्यानंतर बघा मी इथे गॅस चालू केला आहे आणि मी इथे एव्हरेस्टचा सांबर मसाला वापरला होता. आता मी एव्हरेस्टचा सांबर मसाला टाकणार आहे इथे. तुम्हाला सांबरची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. इथे मीठ टाकलं आहे मी आणि आता बघा गॅस चालू केला आहे आणि एव्हरेस्टचा सांबर मसाला टाकते मी इथे. इथे मला एव्हरेस्टचा पूर्ण पॅकेट लागलं होतं, 10 रुपयाचं पाकिट, 10 रुपयेवालं पूर्ण पाकिट लागलं होतं मला एक वाटी डाळीसाठी. आणि आता एक साईडला सांबर आपलं उकळतंय, एक साईडला आपण छान वडे थापून घेणार आहोत. हे बघा, तेल आधी कडकडीत गरम करायचं आहे, मग गॅस लो फ्लेमवर करायचा आणि मग वडे सोडून घ्यायचे. वडे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे. इथे मी तुम्हाला वडे थापायची एक पद्धत शिकवते. असं जाळीला थोडंसं पाणी लावून त्यावर वडा थापून घ्यायचा आणि मग तो अलगद तेलात सोडायचा आहे. बघा आपल्या वड्यांना छान बुडबुडे फुटले म्हणून आता ते वडे आपण पलटून घेणार आहोत. इथे वडे तळताना तेल भरपूर घ्यायचं आहे, कारण कमी तेलात जर वडे तळले तर वडे छान असे मोकळे मोकळे होत नाही. इथे आपले वडे छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून झाले. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आपण. गरम गरम वड्यांवर जेव्हा सांबर पडलं होतं तेव्हा एकदम छान वास आला होता. बाहेर पडणारा पाऊस आणि आतमध्ये वडा सांबर, आहा हा. तर रेसिपी ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला लाईक करा आणि इथे आला आहात तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.